नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. शेतकरी बांधवांनी ॲग्रोटॅगची नोंदणी तातडीने करावी, आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचे आवाहन. श्रीगोंदा येथे प्रशासकीय अधिकारी आणि सेतुधारकांची समन्वय बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रसंगी नैसर्गिक आपत्तीवर तातडीच्या उपाययोजना आणि ॲग्रोटॅगच्या कमी नोंदणीबाबत तहसीलदार प्रवीण मुदगुल यांनी सविस्तर माहिती विशद केली.
गेल्या पंधरा दिवसापासून जो सातत्याने पाऊस होत आहे त्याच्यामुळे जे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे किंवा जे पंचनामे करणे गरजेचे आहे त्याच्या बाबतीत एक सगळे महसूल अधिकारी किंवा कृषी विभागाचे आणि ग्रामपंचायत विभागाचे ह्या सगळ्या अधिकाऱ्यांचा एक आढावा झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण एक आज आदेश तयार करतोय तिन्ही डिपार्टमेंटच्या कॉमनमध्ये की प्रत्येक ठिकाणी जे नुकसान झालेलं आहे हे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये आपण तात्काळ सगळ्यांनी पंचनामे करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ज्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना कशी मदत देता येईल शासनाच्या वतीने ते त्या बाबतीत आपण पंचनामे तात्काळ करू. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी वीज पडलेली आहे तिथं म्हणजे गाई किंवा म्हशी असतील ते दगावले असतील किंवा अजून सुद्धा भरपूर म्हणजे कंटिन्यू पाऊस पडल्यामुळे काय झालेलं आहे, घरं असतील किंवा गोठे असतील याची पडझड होत आहे किंवा पडत आहे त्याचे देखील आपण रोजच्या रोज पंचनामे करत आहे आणि जिल्हा जे यंत्रणा आहे आपत्ती व्यवस्थापन त्यांना रोजच्या रोज आपण अहवाल पाठवत आहे. त्याप्रमाणे ह्याचा देखील पंचनामा करून त्यांना देखील कसं नुकसान भरपाई भेटेल याचा आपण रोजच्या रोज आढावा घेत आहे, त्याप्रमाणे माहिती देत आहे. तसेच आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तसेच पालकमंत्री आणि आमदार महोदयांनी जे काही सूचना दिली त्याप्रमाणे आपण सगळ्या योजनेचे प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी आपण आज एक आढावा बैठक घेतला.
प्रसंगी बोलताना शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी ॲग्रोटॅग महत्त्वाचे असून केंद्र सरकारच्या विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये बहुसंख्य शेतकरी बांधवांनी सामील व्हावं असे आवाहन कृषी अधिकारी शशिकांत गांगर्डे यांनी केले.
श्रीगोंदा तालुक्याचे आदरणीय आमदार श्री विक्रम बबनराव पाचपुते साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने ॲग्रीस्टॅक तसेच सध्या मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस पडला आहे त्याच्यामध्ये पीक पंचनामे असतील याच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये प्रामुख्याने ॲग्रीस्टॅकमध्ये जी काही आपली शेतकरी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त श्रीगोंदा तालुक्यामध्ये रजिस्टर्ड कमी रजिस्टर्ड झालेले आहेत ते आपल्याला कसं येत्या पंधरा दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये आपल्याला कव्हर करता येतील, जेणेकरून शासनाच्या जे विविध योजना आहेत त्याच्यापासून शेतकरी वंचित राहता कामा नये. कारण आता जर खरीप हंगाम येणारा पाहिला तर याच्यामध्ये खरीपामध्ये बियाणासाठी असेल किंवा इतर जे काही कृषीचे विविध योजना आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर I D आवश्यक आहे. त्याच्या अनुषंगाने शासकीय यंत्रणा असेल, त्याचबरोबर सी एस ए केंद्र चालक असतील यांनाही या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि पुढील आठवड्यामध्ये सोमवारपासून याबाबत मोहीम स्वरूपात कार्यक्रम राबवला जाणार आहे. त्याचबरोबर कृषी विभागाच्या विविध योजना महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित झालेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजनांसाठी फॉर्म भरणे असेल, त्याचबरोबर लॉटरीमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांसाठी पोर्टल सध्या सुरू झालेले आहे. त्याचबरोबर खरीप हंगामासाठी जे काय आपल्या तालुक्यामध्ये मका असेल, तूर, सोयाबीन, उडीद या पिकांच्या बाबतीत बियाणं उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त जे गट आहेत त्यांनी यामध्ये सहभागी होऊन महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करावेत, जेणेकरून आपल्याला ते बियाणं लवकरात लवकर उपलब्ध करून देता येईल. भारत सरकारचे सन्माननीय केंद्रीय कृषी मंत्री यांच्या संकल्पनेतून विकसित कृषी भारत संकल्पना यात्रा एकोणतीस मे ते पंधरा जून या दरम्यान राबवण्यात येणार आहे. सोमवार मंगळवार हे आपल्या तालुक्यामध्ये एक विकसित कृषी संकल्प यात्रा येणार आहे. याच्यामध्ये केंद्र शासनाचे तसेच आपले महाराष्ट्र शासन असेल, विद्यापीठ असतील आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्यामधील जे काही शास्त्रज्ञ आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने हा एक आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये शेत तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन करण्याचा एक महत्त्वपूर्ण अशी एक संकल्पना आहे. याच्यामध्ये सोमवारी आपल्या तालुक्यामध्ये ती येणार आहे आणि आपण या ठिकाणी चांगले शेतकरी चांगल्या प्रकारचा एक शेतकरी मेळावा याच्या संदर्भात आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा असं मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो.
अवकाळी अतिवृष्टीमुळे तातडीचे पंचनामे करण्याचे आदेश तालुका प्रशासनाला दिले असून यासाठी शेतकरी बांधवांनी तातडीने ॲग्रोटॅगची नोंदणी करावी. यासाठी सेतू केंद्राची महत्त्वाची भूमिका असून गैरकामी सी एस सी धारकांचे परवाने रद्द करण्याबाबत पाठपुरावा करणार असल्याचं बोलताना आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण पालकमंत्री महोदय आणि महसूल मंत्र्यांचा पाठपुरावा करून श्रीगोंदा तालुक्याची ही पावसाची अतिवृष्टीची परिस्थिती त्यांच्या कानावर घातली आणि ती घातल्यानंतर त्या अनुषंगाने आता श्रीगोंदा तालुक्यामध्ये सरसकट पंचनामे हे करायचे आदेश देण्यात आलेले आहेत. आज ते आदेश दिले जातील. सरसकट पंचनामे होत असताना महाराष्ट्र शासनाची सध्याची जी काही योजना आहे किंवा जे काही अनुदान आहे याच्यामध्ये फक्त उभ्या पिकाला निधी किंवा मदत ही जाहीर होत असते, पण एक स्पेशल केस म्हणून, कारण मे महिन्यामध्ये कधी एवढा पाऊस होत नाही, तर याची एक स्पेशल केस म्हणून श्रीगोंदा तालुक्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी जी काही घटना घडेल त्याला आपण एक स्पेशली ट्रीट करून जे उभं पीक आहे हे गेल्यानंतर हे दिवस बरेचसे भुसाराचे असतात, तर याच्यामध्ये पोस्ट हार्वेस्टेड पिकाला म्हणजे यातलं त्यात जे कांदा असेल इतर काही पिकं असतील तर ह्या सगळ्या पिकांना सुद्धा त्याच्यामध्ये समावेश करावा. त्याचबरोबर जर एखादी गाई म्हैस गेली तर त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा कंपल्सरी असतो, पण दुर्दैवाने पुरामध्ये वाहून गेलेले गाई म्हशीचा या शेळी मेंढीचं आपण पंचनामा करू शकत नाही, तर त्याच्यासाठी काही एक वेगळी योजना आणायची का काय, याच दृष्टिकोनातनं शासन स्तरावरती विचार व्हावा. तर शासन सकारात्मक आहे. तर उद्या असा काही निर्णय झाला तर पंचनामे झाले नाही म्हणून शेतकरी वंचित राहिले, ही वेळ येऊ नाही म्हणून आपण प्रिकॉशनरी पंचनामे करतोय. सध्या योजना नाहीये, पण भविष्यात योजना आणायचा प्रयत्न सुरू आहे. तर ही योजना आल्यानंतर शेतकरी वंचित राहू नयेत म्हणून आपण सरसकट पंचनाम्यांचे आदरणीय पालकमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. तर त्याची अंमलबजावणी श्रीगोंदा तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. आज अधिकृत ती नोटीस सुद्धा निघेल आणि जे पिकं काढून, हे कांदा असेल की इतर कोणती पिकं असतील, ही शेतामध्ये राहिली आणि अतिवृष्टीमुळे ती जपता आली नाही किंवा नेता आली नाही. काही काही ठिकाणी नदीच्या बाजूला, ओढ्याच्या बाजूला ज्या वखारी आहेत ह्या सुद्धा बराच वेळ पाण्याखाली राहिल्या होत्या. त्यामुळे ह्या वखारींचंही मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर वखारीतल्या कांद्याला सुद्धा समावेश करावं याचा सुद्धा आम्ही पाठपुरावा करतोय आणि मला खात्री आहे की भविष्यामध्ये नक्कीच सकारात्मक निर्णय शासन स्तरावरती होईल. निर्णय सकारात्मक होईल की नकारात्मक होईल याच्यापेक्षा निर्णय झाल्यानंतर कोणी वंचित राहू नये, त्यामुळे आत्तापासून पंचनामे होणे अपेक्षित आहे. म्हणजे उद्या निर्णय झाल्यानंतर पंचनामे जर करायचं म्हटलं तर ही वेळ निघून गेलेली असेल आणि महिना पंधरा दिवसानंतर तिथे पंचनामा करायला काही शिल्लक राहणार नाही. त्यामुळे आताच पंचनामे व्हावेत. आमचा प्रयत्न सगळ्यांना मदतीचा असेल. जरी मदतीपासून कोणी वंचित राहिलं तर कमीत कमी शंभर टक्के लोक राहणार नाहीत या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. तर त्या अनुषंगाने आजची बैठक होती. या बैठकीमध्ये कृषी अधिकारी आणि तहसीलदारांनी ह्या सर्व उपस्थितांना या सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये मी खरं तर आपल्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की जसं आधार कार्ड कंपल्सरी आहे त्याच पद्धतीने ॲग्रीस्टॅक हे प्रत्येकाला आता कंपल्सरी झालेलं आहे. भविष्यात कोणत्याही शेतकऱ्याला कोणत्याही योजनेचा, कोणत्याही अनुदानाचा किंवा कोणतीही मदत असेल याचा फायदा जर घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे ॲग्रीस्टॅक नंबर असणं कंपल्सरी आहे. दुर्दैवाने श्रीगोंदा तालुक्यामध्ये ॲग्रीस्टॅक्स होण्याचं प्रमाण हे अतिशय चिंताजनक आहे. आज जिल्ह्यात सगळ्यात कमी ॲग्रीस्टॅक्सची नोंदणी ही श्रीगोंदा तालुक्यामध्ये आहे. ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं आज सी एस सी सेंटर्स असतील, महा ई सेवा केंद्र आहेत, यांची आम्ही संयुक्त बैठक तलाट्यांबरोबर घेतलेली आहे. तर हे ड्राईव्ह सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्या गावांमध्ये ग्रामसेवक, तलाठी आणि सर्व ॲग्रीचे स्टाफ आणि हे ई सेवा केंद्रावाले स्टाफ यांच्या संयुक्त विद्यमानाने हा ड्राईव्ह आपण रन करतोय. म्हणजे श्रीगोंद्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी यांचे ॲग्रीस्टॅक्स होतील. त्यामुळे माझी मीडियाला सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा जनजागृती करावी. लोक अजून अवेअर नाहीयेत, लोकांमध्ये जनजागृती नाहीये. की ॲग्रीस्टॅक हा खूप महत्वाचा विषय असणार आहे. आज पंचनामा झाला, उद्या मदत जाहीर झाली, पण जर ॲग्रीस्टॅक नंबर कोणाकडे नसेल तर त्यांना ती मदत मिळणार नाही. त्यामुळे माझी सर्व शेतकऱ्यांना आपल्या मार्फत विनंती आहे की आपण ॲग्रीस्टॅक्स नंबर काढून घ्यावे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
प्रतिनिधी Ujjwal Ullare, S N news Shrigonda.